महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र, जिथे दरवर्षी लाखो भाविक विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. ही आध्यात्मिक परंपरा कित्येक शतकांपासून अखंडपणे सुरू आहे. यात्रेकरूंच्या निवास व इतर मूलभूत गरजांची पूर्तता करण्यासाठी इतिहासात अनेक दानशूर व्यक्तींनी आपापले योगदान दिले. त्यामध्ये राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचे नाव विशेषत्वाने घेतले जाते. आज राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. या निमित्ताने त्यांच्या पंढरपुरातील ऐतिहासिक कार्याचा मागोवा घेणारा हा विशेष रिपोर्ट. अहिल्यादेवींनी चंद्रभागा नदीच्या काठावर एक भव्य आणि दगडी वाडा उभारला. हा वाडा केवळ वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना नाही, तर यात्रेकरूंच्या सेवेचा जिवंत पुरावा आहे. विशेष म्हणजे चंद्रभागेला कितीही महापूर आला तरी या वाड्यात कधीच पाणी शिरत नाही. हे या बांधकामाच्या अभियांत्रिकी कौशल्याचं वैशिष्ट्य आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा पंढरपूरकराचा फार जिव्हाळ्याचा संबंध होता. अहिल्यादेवींनी 1768मध्येच पंढरपूर येथे हा भव्यदिव्य असा वाडा बांधला आणि भाविकांच्या सेवेसाठी हा वाडा उपलब्ध करून दिला. विठ्ठल रुक्माईच्या चरणी अहिल्यादेवींनी खूप मोठं दान दिलेलं आहे. याचे पुरावे येथील बडे उत्पादनांच्याकडे उपलब्ध आहेत. अहिल्यादेवींचा दानधर्म हा देशामध्ये सर्वश्रेष्ठ दानधर्म मानला गेला. पांथस्थ विहिरी, घाट, मंदिरं यांचा जीर्णोद्धार तर केलाच, परंतु वारकऱ्यांच्यासाठी, भाविकांच्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतच्या सर्व तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अहिल्यादेवीने एक आगळंवेगळं स्वतःचं असं धर्मशाळा बांधून निवासाची सोय केलेली आहे. पंढरपूरमधील हा वाडा साधारण 2 एकरामध्ये हा वाडा बांधलेला आहे. या वाड्यामध्ये राम मंदिर, मारुती मंदिर, गरुडाचं मंदिर आहे, शिवमंदिर आहे आणि दत्त मंदिर आहे.
सुमारे 2 एकर परिसर, साधारण 125 लाकडी खण, 2 प्रशस्त चौक, पश्चिमेकडून प्रवेश आणि पूर्व दरवाजातून थेट चंद्रभागा नदीकडे जाणारा मार्ग, ही वास्तू आजही वास्तुशास्त्राचं सुंदर उदाहरण आहे. पूर्वी तिथे स्वयंपाकघर, गोशाळा, घोड्याची पागा आणि तुळशीबागही होती. पश्चिमेकडील दरवाजातून लोकांना वाड्यात प्रवेश करता येतो.
या वाड्यामध्ये साधारण दरवर्षी फार मोठे उत्सव साजरे होतात. रामनवमीचा उत्सव तर हा पंढरपूरकरांचा एक दिव्य सोहळाच असतो. यावर्षी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी मोठा रामनवमीचा उत्सव साजरा झाला. या उत्सवामध्ये रामनवमीच्या दिवशी श्रीरामाच्या चेहऱ्यावरती सूर्याचं उगवलेलं पहिलं सूर्यकिरण पडतं. हा अद्भुत सोहळा ह्या वाड्यामध्ये घडतो. हे हजारो पंढरपूरकर बघत असतात. आणि ह्या वाड्याची वास्तुरचना करताना अशा प्रकारे केलेली आहे की गुढीपाडवा ते रामनवमी हा 9 दिवसाचा किरणोत्सव इथं होतो. हा वाडा सागवानी वाडा आहे. त्या वाड्यामध्ये अंडरग्राऊंड भुयारी गटरी योजना अजून कार्यान्वित आहे. या वाड्यामध्ये नदीच्या किनारे असूनसुद्धा या वाड्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पुराचं पाणी येत नाही. म्हणजे वास्तुकलेचा एक उत्तम नमुना किंवा उत्तम उदाहरण म्हणून जर आपण ह्या बघितलं तर हा वाडा एक अद्भुत आहे.
आज काळाच्या ओघात या अमूल्य वारशाला जपणे आणि संवर्धन करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे, कारण इतिहास जपला नाही तर तो विसरला जातो.